नमस्कार मंडळी, राहटणीचं जे मैदान होते त्यात गुलालाल पात्र झालेली बैल आहेत. गुलाल महत्त्वाचा असतो प्रत्येक बैलासाठी. तर कुठली कुठली बैल पात्र झाली ती बघूया. बैल सांगा, बैलाचं नाव सांगा दादा.
थैमान. थैमान.
थैमान. कुठला बैल आहे?
मुळशी.
मुळशी. बर, त्याच्याबरोबर पैरा कोणाचा आहे दादा?
आसनगावचा सुंदर.
सुंदर. बर, आणि ड्रायव्हर?
ड्रायव्हर चिंदवलीचा सोन्या ड्रायव्हर.
सोन्या ड्रायव्हर. तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, बैलाची नावं सांगा. इकडं सुंदर आणि इकडं थैमान फायनलसाठी पात्र. अजून एक मित्रांनो गुलालासाठी पात्र झालेले. सांगा दादा, नाव काय आहे बैलाचं? बैलाचं
अर्जुन पाटील भागावाडी यांचा चेतक.
चेतक. बर, आणि त्याबरोबर पैरा आहे
गुरसाचा जेवा रॉयल एक्सप्रेस.
बर, ड्रायव्हर कोण आहे?
बाळू ड्रायव्हर मांडवेकर.
बर, तुम्हाला शुभेच्छा फायनलसाठी. अजून एक बैल. बैल कुठला?
कन्हेरखेडचा माणिक.
माणिक. आणि त्याच्याबरोबर पायरा?
जुळवाडीचा राजा.
पायरा कुठला आहे?
जुळवाडीचा राजा.
हा बैल, या बैलाविषयी सांगा.
जुळवाडीचा राजा.
राजा. बर, पृथ्वीदादांचा करार आहे का?
कुटुंब यांचा करार आहे. हा.
बर बर. तर फायनलला राहिलेत. आणि ड्रायव्हर?
विजू ड्रायव्हर आहे.
विजू ड्रायव्हर आहेत. तर मित्रांनो अजून एक गाड आहे, तिकडं बघू शकता. ही ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत 1,00,111चं प्रथम बक्षीस आहे, ते सगळा बॅनर आहे. चला आता आपण बघूया, अजून एक फायनलला पात्र झाली गाडी. सगळ्यात महत्त्वाचं सांगा, सांग की कुठला बैल आहे हा?
औरंगाबादचा बैल आहे, पंधारीत असतो माझ्याकडे, विकी बाबा सुळकड.
हां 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 औरंगाबादचा.
पंधारे. हा, आमच्या
म्हणजे औरंगाबादच्या बैलांचाच बोलबाला आहे आत्ता सगळीकडे त्या भागात.
तसंच आहे, तसंच म्हणायचं. बैल फलटणला पण 3 नंबर केलता, आज पण पाहिलंय बाईंच्या बैलावर.
बर, आता मित्रांनो त्याच्याबरोबर पैरा आहे जावेद भाई तांबवे यांचा सर्जा. सर्जा. ड्रायव्हर कोण आहे?
छोट्या ड्रायव्हर.
छोटा ड्रायव्हर कोराळे. मित्रांनो ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. अजून बघूया कोण कोण फायनलसाठी पात्र झालेलं आहे. काय आहे सगळ्यात सांगायचं, कुठल्याही मैदानात सगळ्यात महत्त्वाचं असतं त्या मैदानात गुलालात राहणं. तर अजून एक बैल फायनलसाठी पात्र झालेला आहे. फायनलसाठी पात्र झाला आहे हिंदकेसरी राजा. राजा झाला फायनलला पात्र.
हो,
आणि त्याच्याबरोबर सुंदर ड्रायव्हर ड्रायव्हर.
आचो ड्रायव्हर.
चांगली गाडी रन
गाडी जेव्हा आचो ड्रायव्हरनं पावली कायम राहिली, जेव्हा जेव्हा घातली तेव्हा फायनलला राहते गाडी.
राहिली. हा ना.
होय.
चालेल, शुभेच्छा. हिंदकेसरी बैल आहेत. मित्रांनो ही जोडी राहिलेली आहे फायनलला. आता अजून एक जोरात ना. अजून एक गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. बैलाचं नाव बैजा, बैजा आणि कृष्णा. कृष्णा आहे का? कृष्णा म्हणजे नवीन खरेदी. या नवीन खरेदी म्हणजे मित्रांनो असं फार कमी झालेलं आहे की मैदान होतंय आणि मैदानातच खरेदी झाली असा कृष्णा. कृष्णा आणि इकडं बैजा, पण नव्हती जोडी.
बाईजा
कसं काय झालं?
सामना झाला.
सामना झाल्यामुळं एकमेकांना सामोपचाराने एक एक बैल. वा बर. आणि दोन्ही बैल जवळचे आहेत, ओळखीची, एका बागेतला ड्रायव्हर कोण आहे?
जवळची, एका भागातली.
संतोष ड्रायव्हर मोरगाव.
संतो ड्रायव्हर. तर तुम्हाला शुभेच्छा, गुलालात राहताय तेच मोठं ह्या मैदानात हे आहे. मित्रांनो अजून एक बैल, कुठला बैल आहे हा?
भाऊ वाटेगाव 1 BHK चा 2 नंबरचा मानकरी.
वाटेगावकर. हा म्हणजे जे मैदान झालं आपलं फ्लॅटचं त्याचा 2 नंबरचा मानकरी.
2 नंबरचा मानकरी.
सगळ्यात सोपी ओळख सांगायची म्हणजे ज्या दावणीला लक्ष आहे त्या दावणीचा बैल सर्जा, त्याच्याबरोबर पैरा
पायरा विजू मधले माळशिरसचा सरदार.
पैरा माळशिरसचा
माळशिरसचा का?
सरदार.
सरदार.
ड्रायव्हर कोण आहे?
चिवळ्या ड्रायव्हर माळशिरस.
चिवळा ड्रायव्हर आहे ना? किती झाले ते हे जे गुलाल आत्तापर्यंत?
गोलाले जे भरपूर झाले शर्ती बिरती मुंबईत. <clears throat> मुंबई शर्तीवरती लय झाले.
होय, सेट आलेत का?
हा शेट आलेत की किरण राऊत.
बरं बरं बरं. ड्रायव्हर कोण बोललं?
चिवळा ड्रायव्हर माळशिरसचे.
हा ना. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता बरीचशी बैल आपण म्हणू पात्र झालेत आणि ही पात्र बैल गुलालात पात्र होणं ह्यांच्यासाठी हेच विजेतेपद आहे. तर रहाटणी जे मैदान होते, तालुका खटाव हे मैदान होतं आहे, ह्याचे प्रमुख हे गुलालात राहिलेली बैल आहेत. बघूया कोणी एक नंबर घेतं. एक नंबर महत्त्वाचा नसतो, गुलाल होणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.